याच्या नगरीचं भविष्य येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये कसाठी आपण कुणाच्या ताब्यात देणार आहोत हे ठरवणाऱ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सोबत उपस्थित असलेले या pandharpur विधानसभा मतदारसंघाचे आमदार माझे मित्र सन्माननीय समाधानजी आवताडे आणि ज्यांनी pandharpur शहराच्या विकासाच्या बद्दल झालेला विकास आणि भविष्यातलं pandharpur कसं असेल हे आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलं आणि मोठ्या मालकांचं स्वप्न, मोठ्या मालकांनी घालून दिलेली आदर्श घेऊन जे pandharpur शहरामध्ये काम करतायत ते आदरणीय परिचारक प्रशांत परिचारक मालक आणि आजच्या स्टेजवर सगळेच उपस्थित आहेत. परंतु उद्याच्या पंढरपूरच्या नगराध्यक्षा, भावी म्हणणार नाही मी, भावी म्हणणार नाही, मतदान व्हायच्या अगोदरच नगराध्यक्ष झाल्यागत वाटतंय असे अनेक लोक इथं फिरतायत. परंतु उद्याच्या पंढरीच्या नगरीच्या नगराध्यक्षा सन्माननीय शिरसाटताई आणि त्यांच्या सोबत या pandharpur नगरीचे उद्याचे सगळे नगरसेवक आणि आपण स्टेजवरचे सगळे सन्माननीय सगळ्यांची क्षमा मागतो. आपण या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, आपण उपस्थित असलेले सगळे pandharpur शहरातले नागरिक, सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करत असताना सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि मी या pandharpur शहराची निवडणूक मालक गेल्या आठ दहा दिवसापासून मी बघतोय, दहा बारा दिवसातच अचानक कोणतरी इथं आलं, जे मागच्या वर्षी बघितलं होतं ते पुन्हा ह्या वर्षी आलं. जे मागच्या निवडणुकीला दिसलं ते पुन्हा ह्या निवडणुकीला दिसतंय. मध्ये आधी कधी नाही, मध्ये आधी आमचा संबंध नाही. निवडणूक आली की आम्ही येणार आहे, निवडणूक आली की आम्ही येणार आहे आणि निवडणुकीत आमचा पराभव होणार आहे. अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मला पुन्हा टीका करण्याचा विषय नाही. हा विषय आमच्या पंढरीच्या नगरीच्या अस्मितेचा विषय आहे. हा विषय आमच्या pandharpur नगरीतल्या जनतेचा विषय आहे. हा विषय आमच्या pandharpur नगरीतल्या उद्योजकांचा विषय आहे, छोट्या मोठ्या व्यावसायिकांचा विषय आहे. उद्या या पंढरपूरचा विकास झाला, वेगानं pandharpur वाढलं तर आमचा व्यवसाय वाढेल, तर आमचं पोट चांगलं चालेल, आमच्या हाताला काम मिळेल. आणि हे बदललेलं pandharpur, आपल्या सगळ्यांना जे अपेक्षित आहे ते pandharpur, जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र बनवण्याचा जो संकल्प माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे ते pandharpur. मालक, या pandharpur शहराचा विकास करायला बोलता बोलता आता आपण सांगितलं, या भागातले काही रस्ते राहिलेले आहेत. किमान pandharpur शहरातल्या रस्त्यासाठी दोनशे ते तीनशे कोटी रुपये लागतील मालक. आता अंतर्गत रस्त्यासाठी आपण केलेले रस्ते सोडून मालकाने एक फोन केला, फडणवीस साहेबांनी सांगितलं माझ्या पंढरीच्या नगरीतले हे रस्ते राहिले, साहेबाला मान्यता पाहिजे, एका फोनवर मान्यता मिळेल. मला सांगा, आपल्या समोर नगराध्यक्ष पदाला एक उमेदवार आहे, भालके ताई आहेत, माझ्या भगिनी आहेत, मला त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे. परंतु मला सांगा ताई, पंढरीच्या नगरीच्या पाचशे कोटी रुपयाचे रस्ते पंढरीला पाहिजे, ते रस्ते तुम्ही कुणाला मागणार आहे? ते रस्ते तुम्ही कुठून मंजूर करून आणणार आहे? कुणाकडे जाणार आहे? आणि या शहरातल्या विकास कामासाठी जे हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनवायचा संकल्प माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला आहे, त्या शहराच्या विकासासाठी किमान साडेतीन हजार कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. सांगा ताई, हे साडेतीन हजार कोटी रुपये तुम्ही कुणाला मागणार आहे? हे पैसे तुम्ही कुणाकडून आणणार आहे?
फक्त बोलून विकास होत नाही आहे, कुणावर टीका करून विकास होत नाही आहे. जेव्हा निवडणूक होत असते तेव्हा गेलेल्या पाच वर्षात काय झालं आणि भविष्यात आम्ही काय करू हे सांगून निवडणूक लढवायची असते. व्यक्तिगत टीकेवर, व्यक्तीवर कुणावर बोलून या शहराचा विकास होत नाही. एका दिवशी या रील टाकायला बरं वाटतं, सोशल मीडियावर टाकायला बरं वाटतं, पण जेव्हा विकासाचा विषय येतो तेव्हा ह्या गोष्टी कुठून करणार आहे? या pandharpur शहराला एम I D C करायचे, या pandharpur शहरातल्या युवकांच्या हाताला काम द्यायचंय, या पंढरीच्या नगरीतल्या आमच्या या माता भगिनींना नव्यानं काम मिळालं पाहिजे ही भूमिका घ्यायची आहे. या एम I D C मध्ये मोठे उद्योग आणायचे. हे मोठे उद्योग आणण्याची क्षमता आदरणीय मोदीजींच्या मध्ये आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे. सांगा ताई, या एम I D सीत कारखाने आणायचे आहेत, ते कुठून आणणार आहे? ते कुणाला सांगणार आहे? कुणाला सांगणार? या भागामध्ये ह्या पंढरीचा विकास होईल. आपण बघतो वाराणसीचा विकास झाला, आपण पाहतो अयोध्येचा विकास झाला. अयोध्येमध्ये पाच पाच दहा दहा फाईव्ह स्टार हॉटेल उभी राहिली, वाराणसीमध्ये फाईव्ह स्टार हॉटेल उभी राहिली. उद्योग व्यवसाय वाढला, पर्यटकांची संख्या वाढली, दर्शनाला येणाऱ्या लोकांची संख्या वाढली आणि लोकल लोकांचा व्यवसाय वाढला. तिथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र निर्माण झालं म्हणून त्या ठिकाणी झालं. सांगा pandharpur वाल्यांना, मला जनतेला माझा सवाल आहे, या pandharpurचा विकास होत असताना या भागात विकास झाला पाहिजे. माझ्या पंढरीचा तीर्थक्षेत्र आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र झालं, इथं फाईव्ह स्टार हॉटेल येतील, इथं व्यवसाय येईल, इथं लोकांच्या हाताला काम येईल. हे कोठून आणणार आहे आपण? हे कुणाकडे मागणार आहे आपण? आणि हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं जेव्हा हे शहर होईल, हे तीर्थक्षेत्र होईल. परिचारक मालक, सकाळी मी आदरणीय देवेंद्रजींच्या सोबत होतो, हेलिकॉप्टरमध्ये एक तास आम्ही होतो. साहेबांनी सांगितलं जे हे pandharpur आपल्याला विकसित करायचंय, या pandharpurचा विकास करत असताना एवढं मोठं तीर्थक्षेत्र इथं आहे, याचा विकास झाला तर या ठिकाणी आपल्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ सुद्धा करण्याची आवश्यकता आहे.
या पंढरीच्या नगरीमध्ये सांगा पंढरपूरच्या नागरिकांनो, तुम्हाला वाटते का नाही माझ्या पंढरीच्या नगरीत विमान उतरावं, माझ्या पंढरीच्या नगरीत आंतरराष्ट्रीय विमानतळ व्हावं? हे विमानतळ करायचं असेल तर मोदीजींच्या सोबत राहायला लागेल, तर आदरणीय देवेंद्रजींच्या सोबत राहायला लागेल. मी परवा आलो आणि मी म्हटलो की आम्हाला pandharpur आंतरराष्ट्रीय दर्जाचं करायचं आहे. त्यावेळी महान कोणतरी ते कोण ते भगीरथ भालके ते म्हणले आंतरराष्ट्रीय पालकमंत्री आले. अरे बाबा, इथं वारी होती, पंढरीच्या नगरीत कोट लाखो कोट्यावधी वारकरी येत होते. या पंढरीमध्ये हा पालकमंत्री झाडू घेऊन पंढरी झाडत होता, तेव्हा तुम्ही कुठं होता? तेव्हा तुम्ही कुठं होता? अरे ती फार छोटा आहे यार. एवढ्या मोठ्या पंढरीच्या नगरीमध्ये एवढ्या छोट्या माणसाचं नाव का घ्यावं? आपल्याला इथं विकासाचं काम करायचं आहे, आपल्याला इथं एम I D C आणायचं आहे, आपल्याला स्वच्छ सुंदर चंद्रभागा बनवायचं आहे. आत्ता बघता चंद्रभागा विकास मागतो, विकासाचा विचारता तर या शहरामध्ये झालेला विकास आपण बघताय. हे नाट्यगृह झालं साहेब, मालक तुम्ही बांधलं, पंच्याहत्तर कोटी रुपयाचं नाट्यगृह बांधलं. हे चालू करायला अजून पंचवीस कोटी रुपये लागणार आहेत. सांगा भगीरथजी, हे पंचवीस कोटी कुठून आणणार आहे? हे पंचवीस कोटी कुणाला मागणार आहे? हे सारखं असं असं काय करतात खाल्लं, त्याच्यात एवढं मिळतं काय पंचवीस कोटी तेव्हा त्याच्यातच कंगाल झाले. परिस्थिती इथं टीका करायची नाही, परिस्थिती या शहराच्या अस्मितेची आहे, शहराच्या विकासाची आहे. इथल्या गोरगरीब जनतेला घर मिळालं पाहिजे हे आहे. आज सकाळी देवेंद्रजी निर्णय जाहीर केला, तर आमच्या परिचारक मालकाने सांगितलं, या शहरामध्ये ज्या ज्या माणसाला घर नाही, ज्या ज्या माणसाला घराला जमीन नाही, त्या प्रत्येक माणसाला ज्यांनी अतिक्रमण केलं शासकीय जमिनीवर, ती जमीन आम्ही नियमित करणार आहे. ज्याला घर बांधायला जमीन नाही त्याला जमीन शासकीय देणार आहे आणि जमीन देऊन त्याला घर बांधायला पैसे देणार आहे. हे आमचं मोदीजींचं सरकार आहे.
सांगा भालकेजी, आमच्या ह्या लोकांना घर बांधायला जमीन कुठून देणार आहे? सांगा. फक्त बोलून, रिक्षात बसून, रील बनवून शहराचा विकास नाही होत. अरे या पंढरीच्या नगरीतल्या या रिक्षा रिक्षावाल्यांच्यावर अन्याय झाला, हा पालकमंत्री येऊन रिक्षावाल्यांच्या सोबत उभा राहिला आणि या सगळ्या रिक्षा सोडायला लागल्या. त्या तीनशे रिक्षा, तीनशे एक रुपया नाही घेऊन दिला कोणाला वारीच्या कालावधीत. छोट्या छोट्या लोकांच्या अडचणी आहे, छोट्या छोट्या लोकांचा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे, छोट्या छोट्या उद्योजकांचा प्रश्न आहे, आमच्या कोळी बांधवांचा प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नाला न्याय देत असताना कुठं असता भालके साहेब? कुठं असता? चंद्रभागा साफ करायची होती, स्वच्छ करायची होती. चंद्रभागेवर अतिक्रमण झालं होतं, पत्रकार बंधू आपण बसलाय. अरे हा पालकमंत्री आमचे प्रशांत मालक, आम्ही त्या नदीत नदी झाडत होतो, चंद्रभागा झाडत होतो, तिथलं अतिक्रमण उभं राहून काढलं. आता स्वच्छ चंद्रभागेचं वाळवंट बघताय, स्वच्छ चंद्रभागा बघताय. सांगा भगीरथजी, तेव्हा कुठं होता तुम्ही? कुठं होता तुम्ही? निवडणूक लागली ना उतरला तुम्ही. एखादा गुण तरी नानाचा असावा. मालक माझे नानाचे खूप जवळचे संबंध होते, आम्ही दोघं सोबतच होतो आमदार. कुठं नाना, कुठं हे, असं नव्हते नाना. नाना एवढं खोटं तर बोलतच नव्हते, अजिबात नाही, नव्हते बोलत. एवढं लबाड, एवढं खोटं बोलायचं कसं चालतं? माझी विनंती आहे आपल्या सगळ्या pandharpurवासियांना, बाबांनो, हे शहर एवढं सोपं नाही, सहज घेण्यासारखी निवडणूक नाही, कोणतं रडलं म्हणून मतं देणारी निवडणूक नाही इथं बाबांनो. कोट्यावधी भाविक इथं येतात, कोट्यावधी वारकरी इथं येतात आणि ह्या सगळ्या पायाभूत सुविधा, ही सगळी यंत्रणा चालवण्यासाठी मजबूत माणसाची आवश्यकता असते, मजबूत पक्षाची आवश्यकता असते आणि मजबूत नगराध्यक्षाची आवश्यकता असते. नगराध्यक्ष मजबूत कधी होतो, कधी असतो? त्याच्या मागं मजबूत सरकार उभा असतं, त्याच्या मागं मजबूत मुख्यमंत्री उभा असतो, तेव्हा मजबूत नगराध्यक्ष असतो. आपण बघताय काय परिस्थिती आहे दादा. आजूबाजूच्या मतदारसंघाची अवस्था बघा, सरकार सोबत नाही. माळशिरसला पाच कोटी रुपये आमदार फंड आहे, त्याच्यावर नया दमडी आली नाही.
नया दमडी आली ना, नाही दमडी. मला सांगा, या पंढरीच्या नगरपालिकेचं उत्पन्न आहे, त्याच्यावर एवढा ओझं सहन होईल का हो? त्याला सरकार पाठीशी पाहिजे, त्याला शासन पाठीशी पाहिजे. आज या शहरामध्ये जर काय पाहिजे असेल तर मोदीजी देतात. मोदीजी या पंढरीच्या नगरीवर, विठुरायावर मनापासून प्रेम करतात. देवेंद्रजींचा तर हृदयात पंढरी आहे. आमचे प्रशांत मालक सातत्याने या शहरासाठी काम करत असतात. काहीतरी उगाच टीका करायची म्हणजे सोन्याचा चमचा, ठीक आहे, त्यांच्या नशिबात होता सोन्याचा चमचा. तुमच्याकडे बी सोन्याचा चमचा होता, सारखा खळून खळून घालवला, काय कमी होतं?